नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव शुभम ज्ञानेश्वर सामुद्रे.
माझं नाव कपिल जीवन भामरे. आम्ही कृषी महाविद्यालय दोंडाईचाचे विद्यार्थी.
तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की निरोगी पशुधनला खायला कसे द्यायचे व त्यांची देखभाल कशी करावी. आपण चांगल्या जातीचे आणि चांगल्या दुधाचे क्षमतेचे जनावर घेतो, पण त्याचा आहाराचं नियोजन न केल्यामुळे त्यापासून आपल्याला दूध व इतर घटक मिळणार नाही, ते कमी मिळतात आणि ते जनावरे भाकड राहतात आणि ती लवकर गाभण जात नाही, त्याची दुधाची गुणवत्ता कमी मिळते. त्याच्यामुळे आपल्याला पशु व्यवसायामध्ये आपल्याला तोटा मिळतो आणि ते टाळण्यासाठी संतुलित आहार देणे गरजेचे आहे.
तर जनावरांना संतुलित आहार देणे का गरजेचे आहे? तर त्याच्यामुळे आपल्याला कार्बोहायड्रेट मिळतात, ऊर्जा मिळते, प्रथिने मिळतात आणि जीवनसत्व मिळते. तर सुका चारा, मिनरल मिक्सचर आपण जनावरांना नेहमी खायला देत असतो. तर ओल्या वैरणीपासून आपल्याला सर्वात जास्तीत जास्त ऊर्जा मिळते. ही ऊर्जा एकदम असते, ती आपल्याला मका आणि ज्वारीपासून मिळते आणि गहू आणि भुसापासून काय मिळतं तर आपल्याला कार्बोहायड्रेट मिळतात. प्रथिने जर पाहिजे असतील तर आपल्याला जास्तीत जास्त पशुखाद्यावर अवलंबून राहणे गरजेचे आहे, जसे की पेंड, त्याचबरोबर खनिज मिश्रण आणि मिनरल आपल्याला चाऱ्यामधून मिळत नाही, त्यासाठी आपल्याला मिनरल मिक्सचर देणे गरजेचे आहे.
जनावरांनी ड्राय मॅटर म्हणजेच चौथा किती खाल्ला आहे हे महत्त्वाचे आहे. तरी सर्वसामान्य जी जनावर आहेत दिवसाला 8 ते 16 किलो चौथा खातात. ओल्या वैरणीतून फक्त 20% चौथा मिळतो, मात्र सुक्या वैरणीतून 90% चौथा मिळतो. आणि ही पोषक तत्वे जसे की फॅट असेल, जीवनसत्वे असतील, प्रथिने असतील, कार्बोहायड्रेट्स म्हणजे ऊर्जा असेल, ही चौथामधून मिळते.
तर जनावरांची चौथ्याची म्हणजे ड्राय मॅटरची गरज भागवण्यासाठी सुक्या व ओल्या वैरणीला जास्त महत्त्व आहे. त्यामुळे जनावरांचे पचन व्यवस्थित होते, याचा परिणाम दूध वाढते आणि दुधाची गुणवत्ता वाढते. त्यामुळे आपला पशु व्यवसाय आणि दुग्ध व्यवसाय हा वाढत असतो.